हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर बघा, मी आज तुमच्यासोबत खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहेत. तर आपल्या केसांच्या बाबतीत आहे. तर केसांमध्ये बघा खूप सारा असा कोंडा होतो आणि माझ्या केसांमध्ये पण खूप सारा असा कोंडा झाला होता. तर मी बरेच प्रोडक्ट यूज केले पण काही त्यांनी फरक पडतच नव्हता आणि उलट त्याने माझे केस पण गळायला लागले आणि त्यानंतर केस पण माझे खूप असे ड्राय झालेले आहेत. तर म्हटलं चला काहीतरी आयुर्वेदिकच पर्याय उपाय आपण ट्राय करावं. तर त्यानंतर मी असा आयुर्वेदिक उपाय ट्राय केला की त्यांनी खूप छान असा आम्हाला फरक पडला. आणि तुम्ही बघू शकता मी एक महिन्यापासून यूज करते आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या केसांमध्ये अजिबातच कोंडा राहिलेला नाही आहे. सगळा माझा कोंडा असा गायब झालेला आहे. तर अशा पद्धतीने जर लावलं ना तुम्ही तर खूप छान असा रिझल्ट भेटतो एका महिन्यामध्ये. आणि असं काही नाही आहे की तुम्ही केस धुण्याच्या अगोदरच लावू शकता, तर तुम्ही केस न धुण्याच्या अगोदर पण लावू शकता किंवा तुम्ही केस हे लावून तुम्ही 8 दिवसांनी 4 दिवसांनी पण केस धुवू शकता, असं काहीच नाही आहे. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा आणि छान छान असं आपला ब्लॉग बघत जावा. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तर ही कोरफड आहे, तर एकदम ताजी ॲलोवेरा जेल आहेत आपली ॲलोवेरा. तर येणीच आपल्या केसातील कोंडा पूर्णपणे गायब होत असतो.
आणि ॲलोवेरा ही आयुर्वेदिक असल्यामुळे याच्यावाले खूप सारे असे फायदे आहे आणि आपल्या स्किनसाठी खूप अशी चांगली ठरते हे ॲलोवेरा. आणि केसातील कोंडा तर खूप म्हणजे एवढं मला तर एवढा छान असा रिझल्ट भेटलेला आहेत ना, तर खूपच छान असा रिझल्ट भेटलेला आहे. तर आठवड्यातून 2-3 वेळा जरी आपण लावलीत ना तर खूप असा छान रिझल्ट भेटतो आणि एका महिन्यामध्येच आपल्याला रिझल्ट भेटतो. तर मला तर खूपच छान असा रिझल्ट भेटलेला आहे. आणि मग मी मस्त याला ताजी ताजी काढून घेतली आणि त्याच्यावरचं काढून घेतलं आणि त्यानंतर मग सगळी अशी एकदम मस्त अशी भांगाभांगात लावून घ्यायची आहे. तर आपल्याला लावता वेळेस एक खूप काळजी घ्यायची, कारण की आपल्या प्रत्येक भांगाभांगामध्ये लागली पाहिजे आणि जे आपल्या केसांची हे आहे मुळं ती तिथं लागली पाहिजे, कारण की जे आपल्या कोंडा असतो मेन तिथेच असतो कोंडा. तर त्यामुळे असं सगळी साईडनं अशी लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही लावून घेतली ना तर खरंच खूप छान असा तुम्हाला रिझल्ट भेटतो. तर मस्तपैकी असा लावून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता माझ्या याच्यामध्ये अजिबातच कोंडा राहिलेला नाही आहे, पण तरी पण म्हटलं नाही का लावत राहावा. आता कोंडाचे प्रॉब्लेम बऱ्याच बायकांना किंवा बऱ्याच लोकांना कोंड्याचे प्रॉब्लेम होतात, तर नक्की हे ट्राय करायचं आणि खूप सारा असा रिझल्ट भेटतो. आपण बरंच आयुर्वेदिक औषध आपण ट्राय करतो हे ते, पण त्यांनी बऱ्याचदा केस गळतात किंवा बरेच काही प्रॉब्लेम सुरू होतात. तर त्यानंतर पाठीमागच्या साईडनं पण आपल्याला दोन्ही साईडनं केस करून असे लावून घ्यायचे आहे. आणि बघू शकता मला जसं लावता येईल मी तसं लावून घेत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं लावून घ्यायचं आहे. तर आपण एकदम व्यवस्थित लावायचं आहे, तर खूप छान असा रिझल्ट भेटतो.
तर बघा फायनली माझं केसांना पूर्ण कोरफड लावून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम मी केसामध्ये लावलेले आहेत, डोक्यावरच्या केसांना पूर्ण लावलेले आहेत, खालच्या केसांना अजिबातच लावलेले नाही आहे. तर जर तुम्हाला पाहिजे नसले तर तुम्ही खालच्या केसांना पण लावू शकता, पण आपल्याला मेन कोंडा घालवायचा आहे तर त्यामुळे आपल्या डोक्याच्या स्किनवरच लावल्या गेली पाहिजे. आणि खूप छान असा मला रिझल्ट भेटतो. तर आपण बाजारातले बरेच प्रोडक्ट आणतो महागातले आणि लावतो पण आणि यूज पण करतो आणि आपल्याला फरक पण पडतो बऱ्याच वेळा, पण पुन्हा काही दिवसांनी पुन्हा आपल्याला त्रास त्याच्यापेक्षा जास्त होतो, जास्त डॅन्ड्रफ होतो आणि केसगळती पण पुन्हा होती. तर हे कोरफड आयुर्वेदिक आहे, तर याचा खूप छान असा रिझल्ट भेटतो. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रिझल्ट भेटला तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही कोरफड खूप अशी फायदेशीर आहे आणि घरची असली तर छानच आहे आणि शिवाय मार्केटची एवढी काही खास नसते, त्यात केमिकल वगैरे असतं, त्यांनी पण फरक पडतो, पण थोडंसं लेटच पडतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.